कॉपीमुक्त अभियान. अंबड तहसीलदारांची बारावीच्या चार परीक्षा केंद्राला भेटी देत सहा विद्यार्थ्यांना नकल करताना रंगेहात पकडले. उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी यांच्या नेतृत्वाखाली कारवाई. जिल्हाधिकारी श्रीमती आशिमा मित्तल यांच्या आदेशान्वये कारवाई. बारावीच्या परीक्षेला नुकतीच सुरुवात झाली असून पहिल्याच दिवशी भरारी पथकाने भेटी देत केली पाहणी. प्रशासनाच्या कॉपीमुक्त अभियानासाठी विद्यार्थी मित्रांनी कॉपीपासून मुक्त राहण्याचे अंबड तहसीलदार विजय चव्हाण यांचे आवाहन. बारावीच्या बोर्ड परीक्षेला दिनांक 10 फेब्रुवारीपासून सुरुवात झाली असून जालना जिल्हाधिकारी श्रीमती आशिमा मित्तल यांच्या नकलमुक्त अभियान यशस्वी राबवण्यासाठी उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी यांच्या नेतृत्वाखाली अंबड तहसीलदार विजय चव्हाण यांनी नकलविरोधी विविध पथकाची स्थापना करून स्वतः भरारी पथकाच्या माध्यमातून तालुक्यातील चार बारावीच्या परीक्षा केंद्राला भेटी देण्यात आल्या. यावेळी त्यांच्यासोबत उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी, अंबड पोलीस निरीक्षक संतोष घोडके व त्यांचे सहकारी, जालन्याचे वरिष्ठ अधिकारी यांनी भेटी दिल्या. यामध्ये जामखेड, रोहिलागड, अंकुशनगर, शहागड या परीक्षा केंद्राचा समावेश असून यात रोहिलागड येथील दोन विद्यार्थी, अंकुशनगर येथील दोन विद्यार्थी, शहागड येथील दोन विद्यार्थी अशा एकूण चार परीक्षा केंद्रापैकी सहा विद्यार्थ्यांना नकल करताना रंगेहात पकडण्यात आले असून त्यांच्याविरुद्ध 12वी बोर्ड परीक्षेच्या कायद्याप्रमाणे रीतसर कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच याबाबत बोर्डाला देखील कळवण्यात आल्याची माहिती अंबड तहसीलदार विजय चव्हाण यांनी दिली असून शासनाच्या नक्कलमुक्त अभियानाला सर्व विद्यार्थी मित्रांनी साथ देऊन शासनाच्या नक्कलमुक्त अभियानाला साथ द्यावी असे आवाहन त्यांनी केले आहे. तर याचसोबत वरिष्ठाच्या आदेशानुसार पुढे ही कारवाई अशाच चालू राहणार असल्याचे त्यांनी सांगितलं आहे.
पासून बारावीच्या परीक्षा सुरू झालेल्या आहेत. आज इंग्लिशचा पेपर होता. माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी आशिमा मित्तल मॅडम यांच्या आदेशान्वये महसूलचे विविध पथक या ठिकाणी भरारी पथक म्हणून नेमण्यात आलेले आहेत. त्यासोबतच बऱ्याच वेगवेगळ्या विभागाचे, त्यासोबतच महसूल विभागाचे संयुक्त पथक, बैठे पथक म्हणून प्रत्येक शाळेवरती या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. त्यासोबतच पूर्ण अंबड तालुक्यामध्ये कुठल्याही प्रकारे कॉपी होऊ नये याकरता वेळोवेळी जे काही गोष्टी करणं अपेक्षित आहेत त्या करण्यात आलेल्या आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज महसूलचे संयुक्त पथक माननीय उपविभागीय दंडाधिकारी उमाकांत पारधी सर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जामखेड आणि रोहिलागड या ठिकाणी आम्ही सक्त तपासणी केलेली होती. तर त्यामध्ये रोहिलागड या ठिकाणच्या दोन विद्यार्थ्यांची चेक केली, म्हणजे अनेक विद्यार्थ्यांची चेकिंग केली. त्यामध्ये दोन विद्यार्थ्यांची कॉपी म्हणजे कॉपी करत असताना आढळून आलेली आहेत, त्यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे. त्यानंतर मी स्वतः अंकुशनगर व त्याच्यानंतर शहागड या दोन ठिकाणी आम्ही या ठिकाणी भरारी पथक म्हणून आम्ही चेकिंग केलेली होती. चेकिंग करत असताना अंकुशनगरचे दोन विद्यार्थी आणि शहागडचे दोन विद्यार्थी असे चार विद्यार्थी हे कॉपी करत असताना आम्हाला आढळून आलेले आहेत. त्यांच्यावरती कारवाई करण्याचे पुढील निर्देश आम्ही शिक्षण विभागाला देण्यात आलेले आहेत. याद्वारे मी सर्व विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांना आवाहन करू इच्छितो की कोणत्याही परिस्थितीमध्ये ही कॉपी या ठिकाणी चालणार नाही आणि जर समजा कोणी याचा दुरुपयोग करत असेल किंवा कॉपी करण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही कडकमधील कडक कारवाई करणार आहोत. वेळोवेळी आम्ही भरारी पथक आहे, बैठे पथक आहे, यांच्याद्वारे आम्ही कारवाई करत आहोत. कॉपीमुक्त जिल्हा आणि कॉपीमुक्त तालुका होण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी माननीय आशिमा मित्तल मॅडम यांनी सक्त पावले उचललेली आहेत. त्याचाच भाग म्हणून अंबड तालुक्यामधील कुठल्याही शाळेमध्ये या ठिकाणी कॉपी चालणार नाही, याकरता मी सक्त या ठिकाणी सर्वांना निर्देश देत आहे. त्यासोबतच जे काही पथक आहेत, ज्या पथकातील नियुक्त अधिकारी कर्मचारी आहेत त्यांनीसुद्धा कडक त्या ठिकाणी कारवाई करायची आहे. त्यासोबतच पोलीस डिपार्टमेंट जे आहे त्यांनासुद्धा आवाहन आहे की शाळेच्या आसपास कोणत्याही विनाकारण फिरणाऱ्या व्यक्तींना त्या ठिकाणी येऊ द्यायचं नाही. त्यासोबतच 200 मीटरपर्यंतचे जे काही झेरॉक्सची दुकानं आहेत त्यांनासुद्धा आम्ही या ठिकाणी बंदी घातलेली आहे. अशा वेगवेगळ्या आम्ही उपाययोजना या ठिकाणी करत आहोत. आणि भरारी पथक म्हणून आम्ही ज्यावेळेस त्या ठिकाणी व्हिजिट करू त्या ठिकाणी आम्ही सगळं सक्त कारवाया करणार आहोत. याचीसुद्धा आपण सर्वांनी दखल घ्यावी आणि जास्तीत जास्त कॉपीमुक्त आणि चांगल्या पद्धतीने अभ्यास करून विद्यार्थ्यांनी पेपर सोडवायचा आहे. धन्यवाद. सोबतच मी अंबड तालुक्यातील सर्व विद्यार्थी मित्रांना, आता सध्या 12वीचे विद्यार्थी आहेत आणि याच्यानंतर 10वीचे सुद्धा विद्यार्थी येणार आहेत, त्या सर्वांनाच मी या ठिकाणाहून आवाहन करतो. त्यासोबतच त्यांच्या पालकांनासुद्धा आवाहन करतो की आपण कॉपीमुक्त ही परीक्षा द्यायची आहे, परीक्षेचा अभ्यास करायचा आहे आणि कॉपीमुक्त अभियान जो आहे त्यासाठी सर्वांनी या शासनाला आणि प्रशासनाला सहकार्य करायचं आहे. धन्यवाद.